जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे हे जमा केले जात आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जात आहे, त्याचबरोबर हेक्टरी अनुदान पीक विम्याचं किती वाटप केलं जात आहे, कोणत्या टप्प्यात पहिल्या शेतकऱ्यांना वाटप होणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे, एकंदरीत सर्व आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा. या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुरुवातीला क्लेम हे दाखल करण्यात आले होते, परंतु क्लेमचे दाखल केल्यानंतर शेतकऱ्यांचा पीक विमा जो आहे तो दिवाळीपूर्वी याचं वाटप केलं जाईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु दिवाळी झाली, दिवाळी झाल्यानंतर आचारसंहिता लागल्या आणि आचारसंहितेच्या मधात पैसे हे वाटप करण्यात आले नव्हते आणि आता या सर्व जिल्ह्यात पैसे वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात क्लेमचा pik vima तसंच पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप केला जात आहे. कालपासून त्याला वाटप सुरू वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता दुसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात सुद्धा अग्रिमचा पंचवीस टक्के pik vima म्हणजे सरसकट पंचवीस टक्के जो pik vima वाटप करण्याची मंजुरी दिली दिली होती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, ती पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. मित्रांनो, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल करण्यात आले होते. असा क्लेमचा आणि पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा मंजूर करण्यात आला होता आणि जवळपास बावन्न मंडळं यासाठी पात्र केलेले होते आणि त्या बावन्न मंडळाचा पंचवीस टक्के pik vima वाटप सुरू झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्हा. आता हिंगोली जिल्हा जवळपास तीन ते चार दिवस झाले पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, परंतु हिंगोली जिल्ह्याचा जो pik vima आहे तो पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima पहिल्या टप्प्यात हा वाटप केला जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात पंचवीस टक्के म्हणजेच हेक्टरी अनुदान जे आहे ते दहा हजार ते अकरा हजार रुपये पैसे हे वाटप केले जात आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. बऱ्याच काही शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा आलेले आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रश्न पडेल की काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले तर दुसऱ्या शेतकऱ्यांना का मिळाले नाही. मित्रांनो, यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यात जो तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima आहे त्यांची मंजुरी आलेली आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात जे अग्रिमचा पंचवीस टक्के pik vima मंजूर करण्यात आला होता तो पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा लवकरच जमा केला जाणार आहे. त्यासाठी जे आहे ते कालावधी लागू शकतो, परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणजेच क्लेमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. त्यासाठी संदर्भात सुद्धा लवकरच एक महत्त्वाचा अपडेट येईल. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप सुद्धा झालेले आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा पैसे हे वाटप केले जाणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात तालुक्यात जे आहे ते यवतमाळ यवतमाळला सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात हे पैसे वाटप केले जात आहे आणि उर्वरित जे शेतकरी आहेत ते दुसऱ्या टप्प्यात हे वाटप केलं जाणार आहे. आता मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. ज्या प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या त्या अधिसूचनेचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, त्याचबरोबर तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं हे वाटप केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या तक्रारीचा पीक विमा वाटा होता तो सुद्धा वाटप केला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकर जमा केले जातील. तर मित्रांनो, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी दाखल केल्या होत्या अशा तक्रारीचा पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात अकोला जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. येत्या दोन दिवसात त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा केले जाणार आहे. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी दाखल केल्या होत्या याच शेतकऱ्यांना मात्र सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत आणि त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यात जे शेतकरी आहेत ते लवकरच त्याची सुद्धा याद्या येतील आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे लवकरच जमा केले जातील. तर मित्रांनो, त्याचबरोबर जे चौतीस जिल्हे आहेत ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या अधिसूचना काढण्यात आल्या त्या अशा चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, त्याचबरोबर तक्रारीचा पंचवीस टक्के पीक विमा अशा प्रकारे पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातील आहात, आपल्या जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे का, हे नक्कीच कमेंटमध्ये सा मध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.